अपार मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार. हे चतुर्भुजानर होणी ठेले, चतुर्भुज नर होऊनी ठेले, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. चतुर्भुज नर होऊनी ठेले, चतुर्भुज नर होऊनी ठेले, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
छान छान. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होणे ठेले. आई वडील भाऊ नातेवाईक अपार लांबचे, काही शब्द आलाय तो एक नवीन आता, सगळे सोयरे, त्यांच्या सहित सगळ्यांचा उद्धार होतो. फक्त एकदा हरिपाठ म्हणा, एकदा हरिपाठात येऊन आनंद साजरा करा. एवढंही नाही जमलं तर प्रत्येकाकडं एक येडं खोकं आहे, मॅड बॉक्स आहे ना प्रत्येकाकडं, त्याच्यामध्ये डाउनलोड करून घ्या. पाणी घ्या घरी असताना, आता ते सांगायची गरज नाही, म्हणजे लागला आम्हाला शिकवायला इथं मास्तर, तसं नाही का? या परत घ्या, काठवटे असेल तर काठवट घ्या, पाणी टाका, इकडं बटन लावून द्या, पीठ मळून चपात्या टोपल्यात टाकून अहो येईपर्यंत हरिपाठ पूर्ण होतो. अनुभवाचे बोलेत, अनुभवाचे बोलेत. ठला ठला. आपण काय दिलं माऊलींना? हां, आपणच तेव्हा होतो, आपण सगळे होतो, तुम्ही होते, मी होतो, तेव्हा नावं वेगळे असतील, पाय दोनच होते पण हा हात पण दोन होते, तेव्हा नाव नावं वेगळे असतील. आपण काय दिलं माऊलींना? त्या काळातील समाजाने काहीच नाही दिलं. मग आता मला सांगा, माझ्याकडे जर एखादा माझा मित्र आला, दोन चार हजार मागितले, माझ्याकडे खरंच नाही, बरं असते तरी मी देणार नाही, कारण मला तो माहीत आहे परत देत नाही. लय गायठा घ्यावा लागतो, अरे दे रे बाबा, दे रे बाबा, म्हणजे आपला असून आपल्यालाच मागायची चोरी. हं? समजा त्याला मी नाही दिले, चल नंतर त्याचे दिवस फिरले ना, त्याचं चांगलं झालं आणि माझं लागलं वाटोळ व्हायला, आणि मग मी गेलो त्याच्या दारी, पाचशेच मागितले. भूतकाळातल्या चांगल्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या असतात, कटू गोष्टी विसरून जायच्या असतात. पण त्याने कडूच ध्यानात ठेवलं आणि मग तवाचाच का तू नाही दिले पाचशे, मी त्याला दिले नाही म्हणून त्याने मला दिले नाही. तसं त्या काळच्या समाजाने म्हणजे आपणच धर धर ना गुळ, हा नको बर. त्या काळच्या समाजाने माऊलींना काहीच नाही दिलं, तरीही माऊलींनी त्यांना भरपूर दिलं, भरपूर दिलं, भरपूर दिलं. असे हे सर्व ज्ञानी लोकांचे, विश्वातील नव्हे ब्रह्मांडातील सर्व ज्ञानी लोकांचे महाराव आहेत असे संत तुकाराम महाराज.
ज्ञानियाचा राजा गुरु महाराव, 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 ज्ञानियाचा राजा गुरु महाराव. ओ म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, हो म्हणती म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, मज पामराये काय थोरपण, मज पामराये काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण, काय थोरपण, काय थोरपण.
माऊलींचे विविध प्रकारचे अनुभव त्या काळातील लोकांना यायला लागले. आळंदीत खूप त्रास व्हायला लागला. विसोबा चाटी उर्फ शास्त्री नामक एक द्वेषी धर्ममार्तंड होता. तो काही जणांना जमा करून या चारही मुलांना खूप त्रास द्यायचा. याच्यावर पर्याय काय म्हणून, कारण आईवडिलांनी तर प्रायश्चित्त घेतलं होतं त्यांच्या शिक्षेत, त्यांच्या कदाचित आजच्या भाषेत तो गुन्हा वाटणार नाही, त्या कालच्या भाषेमध्ये त्यावेळच्या परंपरेनुसार तो गुन्हाच होता. काय होता की एका संसारी माणसाने एका संसारी माणसाने संन्यास घेतला आणि संन्यास घेतल्यानंतर गुरूंच्या आज्ञेनुसार पुन्हा तो गृहस्थाश्रमात आला होता, संसारात आला होता. आणि त्यानंतर त्यांना चार पुत्र झाले होते, तीन पुत्र आणि एक कन्या झाली होती. हा त्यावेळच्या लोकांच्या अनुसार तो गुन्हा होता. मग निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताबाई या चारही भावंडांचं म्हणणं असं होतं की आईबाबांनी तर देहांत प्रायश्चित्त घेतलं आहे, त्यांच्या मागं हा त्रास आम्हाला कसा? त्यांच्या त्यांच्यामध्येच बोलणं व्हायचं. लहानशी मुक्ताई आपल्या दादाला विचारायची, आपल्याशी असं का वागतात लोक? त्यावर त्यांना तिथूनच सांगण्यात आलं की तुम्ही पैठणला जाऊन पैठणच्या धर्मपीठाकडून शुद्धीपत्रक आणा. असं हे शुद्धीपत्रक आणायला जात असताना पायी पायी निघाले चारी भावंड, मजल दर मजल करत पैठणला पोहोचले. पैठणला पोहोचल्यानंतर खूप शास्त्रवाद झाला, भाषाभ्यास झाला, चर्चा झाली, ग्रंथांचे संदर्भ घेतले गेले, पुराणांचे संदर्भ घेतले गेले आणि या चारी भावंडांना शुद्धपत्रक त्या धर्मपीठाकडून मिळालं. शुद्धीपत्रक घेऊन परतीचा प्रवास करत असताना पारावर काही जण बसले होते. पारावर खायचं घरचं, बोलायचं बाहेरचं, दुसऱ्या गावचं बोलतोय मी पण बाहेरचं बरं का, बरं का. मग त्यांनी विचारलं, हे चारी जण चाललेत, नेमकं माऊलीला विचारलं काय की बाबा काय नाव आहे तुझं? माऊलींनी सांगितलं माझं नाव ज्ञानेश्वर आहे. तिथूनच एक शेतकरी आपल्या हल्याला घेऊन चालला होता. हल्या रेडा म्हशीचा पुत्र. मग त्यातीलच एका व्यक्तीने म्हटलं की नावामध्ये काय आहे? नाव तर ह्या हल्याचं सुद्धा ज्ञानेश्वरच आहे, ज्ञानदेवच आहे, ज्ञान्या आहे, ज्ञान्या. कारण आपण शक्यतो प्राण्याला हाका मारताना एकेरीच मारतो, नाहीतर जोडाक्षर बनवून मारतो. मोत्या, अहो मोतीराव नाही म्हणत आपण, बरोबर ना? ज्ञान्या. मग माऊलींनी सांगितलं काही अडचण नाही, नावामध्ये साम्य आहे, त्याचा आत्मा आणि माझा आत्मा सुद्धा एकच आहे. मग त्या व्यक्तीने म्हटलं हा, मग त्याला जर मारलं तर तुला लागल का? माऊली म्हटले हो लागल. सपासप त्या रेड्याच्या पाठीवरती, हाल्याच्या पाठीवरती चार पाच आसूड मारले गेले आणि बघता काय माऊलींची पाठ सुजली. हे पाहिल्यानंतर त्यांना थोडासा धक्का बसला. त्यांनी पुढचा डाव टाकला. एक डाव फसल्यावर दुसरा टाकावा लागतो ना, पुढचा डाव टाकला. तो तर आता जाताना काहीतरी पुटपुटत होता वेदासारखं, संस्कृत संस्कृत. मग हा बोलल का? माऊली म्हटले हो बोलल. माऊलींनी त्याच्या माथ्यावरती हात ठेवला आणि तो साक्षात
जड मूढ उद्धारिले, जडमूढ उदारिले, जडमूढ उदारिले,
ते बसलेल्या सर्वांना आश्चर्य झालं आणि त्यांनी आश्चर्याने टाळ्या वाजवल्या. तुम्ही सुद्धा मोठ्याने टाळ्या वाजवा, जास्त वाजवा. आणि त्यावेळेस हे चारही भावंड काहीतरी वेगळेच दिसतात असं समाजाला हळूहळू पटायला लागलं. पुन्हा आळंदीत आल्यानंतर हां नाही बरोबर आहे, हा आहे, काही नाही, रोजची सवय ऐकायची, तेच ऐकावं लागतं दिवसभर. <laughs> काही नाही, ठल ठल ठल. तर असे ज्ञानेश्वर माऊली यांच्यासमोर मी अगदी लहान आहे असं संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्या ज्ञानेश्वरांनी साक्षात मृत झालेली व्यक्ती पुन्हा जिवंत करून उठवली, स्त्री देहाचा पुरुष बनवला. वीरमंगल नावाचा जयपाल नावाचा एक राजा होता. त्या राजाला मुली मागं मुली, म्हणजे मुलगी मागं मुलगी, मुली मागं मुलगी, अशा जवळजवळ सहा मुली झाल्या. सातव्या वेळेस जेव्हा त्याची राणी गर्भवती राहिली त्यावेळेस त्याने सक्त ताकीद केली, आता नकोशी नको, जर झाली तर तिच्या सकट तुला प्राणाला मुकावं लागल. सातव्या वेळेसही ती राणी प्रसूत झाली आणि सातव्या वेळेसही तिला मुलगीच झाली. हे फक्त माहीत होतं राणीला आणि तिच्या दाशीला. दाशीने एक आयडिया केली. हां, दाशा हुशार असतात. दाशामुळं भरपूर घडलंय, नोकरामुळं. सांगितलंय, काल सांगितलं, परवा सांगितलं महाराजांनी, रामायण घडलं. चहा राहतो बाजूला, चहापेक्षा किटलीच गरम असते. त्या दाशीने सांगितलं आपण राजाला सांगायचंच नाही मुलगी झाली, आपण याला मुलगा म्हणूनच वाढवायचा. ठरलं. दिवसेंदिवस ती तो मुलगा रूपी मुलगी मोठी होत गेली, उपवर झाली. तिचं लग्न, त्याचं लग्न करून द्यायचं ठरवलं राजानं. तोपर्यंत दाशी काठेवर आली होती. राणीला काळजी लागली, पण राणीने शब्दसुद्धा काढला नाही. लग्न ठरलं, एका दुसऱ्या राज्यातील मुलीशी लग्न ठरलं त्याचं, उर्पतीचं. लग्न व्हायच्या वेळेस त्याने एकांतात त्या मुलीशी बोलायचं ठरवलं. त्याला वाटलं की आपण आता जर नाही सांगितलं तर आपल्यामुळे या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं होईल. त्याने खरं सांगायचं ठरवलं आणि त्या जयपाल राजाच्या त्या सातव्या मुलीने खरं सांगून टाकलं की मी मुलगा नसून मी मुलगी आहे. असं सांगून ती निघून गेली. दावा घेऊन गेली. गेली म्हणा, गेला म्हणा. स्वतःचं जीवन संपवायचं ठरवलं. झाडाला दावं बांधलं, दारावर चढला, तो फास गळ्यात अडकवणार, तेवढ्यात त्याच्या कानावर शब्द पडले, विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
वा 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 वा, छान. तर त्या मुलीने का मुलाने, हा वडिलांसाठी मुलगा, आईसाठी मुलगी, त्याने ते ऐकलं आणि म्हटलं आता जायचं तर आहेच, जाता जाता जरा कोण चाललेत नामस्मरण करत पाहूया, त्यांचं दर्शन घेऊया. माणसाला काय असतं माहिती आहे का, माणसाकडून जर एखादी चूक घडली ना त्याला ती टोचत राहते कायम मनात, कुठंतरी कायम टोचते. जोपर्यंत दुसऱ्यासमोर ती व्यक्त करत नाही, जोपर्यंत त्या गोष्टीचं त्या चुकीचं प्रायश्चित्त करत नाही, घरात म्हणा, समाजात म्हणा, लोकात म्हणा, तोपर्यंत त्याला ती टोचत राहते. म्हणून त्याने ठरवलं, आपलं तर आपण ठरवले आपलं जीवन संपवायचं, मग कमीत कमी जाता जाता तरी सज्जनांच्या चरणी लागून जावं. पाहिलं ती चार भावंड तीर्थयात्रेला निघाली होती. समोर आला, सर्वांचं दर्शन घेतलं. चेहरा खूप आनंदी होता, जसं काय आत्ताच पंचपक्वान्न जेवून आलाय, बरोबर का? हा हा आनंदी चेहरा होता. मरायला लागल्यावर आनंदी चेहरा होतो का? मला सांगा, मी येईल बघायला, बरं का? तुम्हाला कळलं ना आधी? अगदी दुःखी चेहरा होता त्याचा, सगळं हरल्यासारखं. आता ते संतच सर्व जाणते, प्रत्यक्ष देवाचे अवतार, ज्ञानी माणसं. माऊलीने लगेच त्याला विचारलं, हे मुला, तुला काय त्रास आहे, काय अडचण आहे, तुझा चेहरा उतरलेला दिसतोय. त्याने खरं सांगितलं, मी आता फाशी घेऊन मरणार होते होते. हे शब्द कानावर पडताच चौघांनी आपले आठ कानं टवकारले आणि शांततेने ऐकू लागले एक चित्ताने. त्यांनी झालेली सर्व कहाणी सांगितली. माऊलींनी त्याची कहाणी ऐकून त्याला अनुग्रह दिला आणि त्याचा साक्षात मुलीचा मुलगा बनवून त्याला परत राजवाड्यात पाठवलं. अशी माऊलींची एवढी मोठी शक्ती होती, एवढं मोठं सामर्थ्य होतं. आणि अशा या सामर्थ्याच्या पुढं मी काहीच नाही, मी एकदम गरीब आहे, मी दीन दुबळा आहे. दुसऱ्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात,
मज पामराही काय थोरपण, हो मज पामर आहे काय थोरपण. मज पामर आहे हो काय थोरपण. मज पामर आहे हो काय थोरपण. मज पामर आहे काय थोरपण. आ मज पामर आहे, पामर आहे काय थोरपण. मज पामर आहे.